Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित. त्यामध्ये आपण क्षेत्रफळ हे प्रकरण चालू केलेले आहे. त्यातील सराव संच पंधरा पॉईंट तीन चालू केलेला आहे. तर त्यामधलं पहिलं उदाहरण आहे, चौकोन ए बी सी डी मध्ये लांबी ए बी बरोबर पंधरा सेंटीमीटर, लांबी ए बी बरोबर तेरा सेंटीमीटर, लांबी डी सी बरोबर नऊ सेंटीमीटर आणि लांबी ए डी बरोबर आठ सेंटीमीटर. तर त्या तर त्याचे क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला हा जे चौकोन दिलेला आहे, तर हा आपण ए बी सी डी हा चौकोन काढलेला आहे. तर या चौकोनाचे आपल्याला काय काढायचे? समलंब चौकोन जे दिलेलं आहे, तर या चौकोनाचे काय करायचे आपल्याला? क्षेत्रफळ काढायचे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ लिहावे, क्षेत्रफळाचे सूत्र लिहावं लागेल. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूची समांतर बाजू बाजूची बेरीज, समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. समांतर बाजूची बेरीज गुणिले उंची हे सूत्र आहे. तर मग याच्यामध्ये काय दिलेलं आहे? A B C D, A B A B ची किती दिलेली लांबी दिलेली आहे? तेरा सेंटीमीटर. त्याचबरोबर डी सी ची लांबी किती दिलेली आहे? डी सी ची लांबी दिलेली आहे नऊ सेंटीमीटर. ए बी नऊ सेंटीमीटर, डी सी किंवा सी डी हे नऊ सेंटीमीटर आणि ए डी म्हणजेच ही ए डी जी दिलेली आहे, तर ए डी कशी दिलेली आहे? ए डी ही आठ सेंटीमीटर दिलेली आहे. ए बी सी डी, तर ए डी ही आठ सेंटीमीटर दिलेली आहे.
तर अशा आपल्याला ह्या तीन बाजूच्या लांबे दिलेली आहे. आता मग याच्यातली समांतर बाजू कोणती आहे आपली? समांतर बाजू दोन आली आहे, बाजू ए बी आणि बाजू डी सी. तर मग इथे लिहा हातात त्याचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूची बेरीज. आता मग बाजू कोणती दिलेली आहे? तेरा सेंटीमीटर. पहिली बाजू दिलेली तेरा सेंटीमीटर आणि दुसरी आहे नऊ सेंटीमीटर गुणिले उंची, उंची किती दिलेली आहे? आठ सेंटीमीटर. तर या हे सोडवल्याच्या नंतर आपल्याला काय मिळतं? आपल्याला या या चौकोनाचे जे एबीसीडी या चौकोनाचे आपल्याला क्षेत्रफळ मिळून जाईल. मग बघा आता एक छेद दोन गुणिले आता बारा, आपलं तेरा आणि नऊ किती झाले? तेरा आणि नऊ बावीस होतं, गुणिले आठ. आता हे दोन दोन भागिले एक छेद दोन म्हणजे भागिले, म्हणजे या सर्वांना भागिले किती आहेत? दोन. म्हणून आपण या बावीसला आपण भाग देऊ शकतो. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, मग किती आले हे? हे आले अकरा गुणिले आठ, म्हणजेच समलंब अकरा आठ किती होतात हे? अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. हे काय आलं? ह्या समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ. म्हणून इथे लिहू आपण समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर अठ्ठ्याऐंशी चौरस सेमी. हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर हे आपण पहिलं उदाहरण सांगितलेलं होतं. या पहिल्या उदाहरणामध्ये आपण काय केलं, या एबीसीडी या चौकोनाचे क्षेत्रफळ काढले. तर किती आले ते क्षेत्रफळ? तर हे अठ्ठ्याऐंशी चौरस सेंटीमीटर आलेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघू. तर आपल्याला आता हे दुसरं उदाहरण दिलेलं आहे. एका समलंब चौकोनाच्या समांतर बाजूची लांबी अनुक्रमे आठ दशांश पाच सेंटीमीटर व अकरा दशांश पाच सेंटीमीटर आहे. त्यांची उंची चार दशांश दोन सेंटीमीटर आहे. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर आता आपल्याला त्यांनी प्रमाण दिलेले आहेत, दोन्ही बाजू सांगितलेले आहेत की त्या किती आहेत म्हणून, आणि तर त्यांची उंची किती दिली आहे? चार दशांश चार दशांश दोन सेंटीमीटर आहे. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर दोन समांतर बाजू दोन समांतर बाजू जे दिलेले आहेत तर त्या त्या दोन्ही पण दिलेल्या आहेत, त्याचबरोबर त्यांची उंची सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आपण सूत्र लिहू अगोदर.
समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजू बाजूंची बेरीज, समांतर बाजूच्या समांतर बाजूच्या बाजूच्या लांबीची लांबीची बेरीज गुणिले उंची. तर आता आपल्याला ह्या आपल्याला ज्या आवश्यक किमती आहेत तर ह्या किमती सुद्धा दिलेल्या आहेत, त्यामुळे आपण इथं लिहू एक छेद दोन गुणिले कंसात आता ह्या दोन समांतर समांतर बाजूची जी लांबी, तर समांतर बाजू दोन दिलेली आहे, कोणती? एक आठ पॉईंट पाच आणि दुसरी अकरा पॉईंट पाच, यांची बेरीज करायची आपल्याला. मग लिहा सुरुवातीला आठ दशांश किंवा आठ पॉईंट पाच अधिक अकरा पॉईंट पाच गुणिले उंची, उंची किती दिलेली आहे? चार पॉईंट दोन. मग आता एक छेद दोन गुणिले आता या दोन्हीची बेरीज करून घेऊ, तर या बे-, दोन्हीची बेरीज किती येईल? वीस. हे एकोणीस आणि हे अर्धे अर्धे दोन्ही मिळून झाले वीस गुणिले चार पॉईंट दोन. आता ह्या दोन आपण काय करू शकतो, ह्या दोन आपण याला भागू शकतो, बे एक बे हा शून्य. मग इथं काय शिल्लक राहिले आता दहा गुणिले दहा गुणिले चार दशांश दोन. मग हा गुणाकार केल्याच्या नंतर हा गुणाकार केल्याच्या नंतर हा येतो चारशे वीस सरळ सरळ, पण एकच्या नंतर आपल्याला हे दशांश द्यायचा, म्हणून हा गुणाकार किती आला, ह्याचे क्षेत्रफळ किती येते हे बेचाळीस, हा दशांश देऊन टाकल्याच्या नंतर इकडे लिहायची गरज नाही आपल्याला, म्हणजेच बेचाळीस चौरस सेंटीमीटर. हे कशाचं आलं, त्या चौकोनाचे क्षेत्रफळ, त्या चौकोनाचे त्या चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर बेचाळीस चौरस सेंटीमीटर. आता हे दुसरं उदाहरण तुमच्या लक्षात आलं. आता आपण तिसरं उदाहरण बघूया.
तर मग हे तिसरं उदाहरण आहे. चौकोन पी क्यू आर एस हा समद्विभुज समलंब चौकोन आहे. तर त्याची लांबी दिली पी क्यू, पी क्यू किती दिलेली? सात सेंटीमीटर दिलेली आहे. रेख रेख पी एम लंब बाजू एस आर, लांबी एस एम बरोबर तीन सेंटीमीटर आणि समांतर बाजूमधील अंतर जे आहे तर ते दिलेले चार सेंटीमीटर. तर चौकोन पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ काढा. तर आता आपल्याला सांगितलं त्यांनी क्षेत्रफळ काढा. तर त्यासाठी आपण ही आकृती काढलेली आहे. ही आकृतीला नाव दिलेले आपण P Q R P Q S R P Q P Q R S अशा पद्धतीनं हा आपल्याला समलंब चौकोन दिलेला आहे. तर याचे याचे काही प्रमाण आपल्याला दिलेले आहे. पी क्यू पी क्यू सात सेंटीमीटर दिलेला आहे आणि त्याचबरोबर हा जे लंब दिलेला आहे तर हा पी एम हा चार सेंटीमीटर दिलेला आहे. म्हणून काय होईल आता याच्यात आपण लंब दोन्ही टाकून दिले, याला आपण हे एन लंब देऊन नाव दिलेलं आहे. तर मग त्रिकोण त्रिकोण पी एम एस त्रिकोण पी एम एस एकरूप त्रिकोण. आता याच्याशी एकरूप त्रिकोण कोणता झालेला आहे? हा क्यू एन आर. म्हणजे हे दोन्ही त्रिकोण कसे आहेत? हे काटकोनामध्ये आहे. हे इथं काटकोन तयार झालेला आहे. आता मग या दोन्हीचे कर्ण जे आहे, कर्ण पी एस आणि एकरूप कर्ण क्यू आर, हे दोन्ही कर्ण कसे आहेत? एकमेकाशी एकरूप आहेत. जसे हे दोन कोन एकरूप आहेत त्याच पद्धतीने हे कर्ण सुद्धा एकरूप दिलेले आहेत. मग बाजू पी एम, बाजू पी एम ही बघा, ही बाजू दिली पी एम आणि ही बाजू क्यू एन, ह्या दोन्ही बाजू कशा आहेत? या समांतर बाजू आहेत. हे दोन्ही बाजू एकरूप बाजू आहेत. त्यानंतर पी एम एस त्रिकोण P M S P M S एकरूप त्रिकोण क्यू एन आर, या कर्णभुजा कसोटीनुसार हे कसे आहे? ही दोन्ही एकरूप आहेत. म्हणून लांबी एन आर, लांबी एन आर, तर लांबी एन आर आहे तीन सेंटीमीटर. मग चौकोन P M N Q, P M N Q म्हणजे हा पी एम एन क्यू हा चौकोन हा कसा आहे? आयतामध्ये आहे. हा आयत दिलेला आहे. लांबी एम एन लांबी एम एन आणि लांबी पी क्यू ही सात सेंटीमीटर एम एन. तर ह्या आयताच्या सम्मुख बाजू म्हणजेच आयताच्या समोरच्या बाजू आहे. लांबी एस आर बरोबर लांबी एस एम आणि लांबी एम एन अधिक लांबी एन आर. तर मग आता आपल्याला ही एकूण आपल्याला एस आर लांबी काढायची, त्याच्यामुळे काय दिलेलं आहे एस आर बरोबर काय एस एम चा एस एम तीन, नंतर ही सात सेंटीमीटर आणि ही ऍड केलेली तीन सेंटीमीटर, अशी एकूण मिळून ही किती झाली एस आर ही तेरा सेंटीमीटर झालेली आहे. तर मग आता आपल्याला दोन्ही बाजू पण मिळालेली आहे. एक एक बाजू मिळाली आपल्याला चार सेंटीमीटरची आणि दुसरी बाजू मिळालेली आहे आपल्याला तेरा सेंटीमीटरची. मग या तीन या दोन्ही समांतर बाजूची काय करावं लागतं आपल्याला, समांतर बाजूची जी आहे समांतर बाजूच्या लांबीची बेरीज करावी लागते. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूच्या लांबीची बेरीज गुणिले उंची. याच्यामध्ये आपण ह्या किमती ठेवलेल्या आहेत. म्हणजेच किमती कशाची ठेवल्या आपण याच्यामध्ये, एक छेद दोन लांबी पी क्यू पी क्यू लांबी अधिक लांबी एस आर अधिक गुणिले पी एम यांच्या किमती ठेवल्या आपण याच्यामध्ये. तर ह्या दोन लांबी सात आणि तेरा यांची बेरीज झाली वीस, म्हणून ही आपण इथं वीस लिहिले, त्याला गुणिले चार. मग बे एक बे बे एक बे हे झाले दहा, दहा इंचो चाळीस. म्हणून पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ जे आहे चौकोन पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ बरोबर चाळीस चौरस सेंटीमीटर एवढे आलेले आहे. आलं तुमच्या लक्षात? या व्हिडिओला तुम्ही पुन्हा पुन्हा स्केच करून पाहू शकता. ज्या ज्या गोष्टी लक्षात नाही आल्या त्या व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. निश्चितच तुम्हाला हे सर्व व्हिडिओ बघून तुम्ही गणित करायला चांगल्या पद्धतीनं शिकू शकाल. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त याचा लाभ मिळावा म्हणून शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.